इकडे सांगलीच्या आष्ट्यामध्ये स्ट्रॉंग रूम बाहेर जोरदार राडा झालेला आहे. आता निवडणुका झालेल्या आहेत, निकालाची तारीख एकवीस तारखेपर्यंत पुढे ढकलली आहे, त्यामुळे स्ट्रॉंग रूममध्ये ईव्हीएम ठेवण्यात आलेली आहेत आणि त्याच ईव्हीएम बाहेर पहारा देण्याची परवानगी राजकीय पक्षाच्या प्रतिनिधींना देण्यात आली होती. मात्र आता इथे स्ट्रॉंग रूम बाहेरच, आष्टीमध्ये स्ट्रॉंग रूम बाहेर जोरदार राडा झालाय. याचं कारण अद्याप समजू शकलेलं नाहीये, मात्र राजकीय कार्यकर्त्यांमध्ये हा गोंधळ झाल्याचं कळतंय. स्वप्नील पाटील अपडेट देत आहेत. स्वप्नील, काय प्रकार आहे हा?
नक्कीच नम्रता, काल झालेल्या मतदानामध्ये दोन हजारांची तफावत असल्याचं नागरिकां मतदारांचा आरोप आहे. या ठिकाणी आष्टा विकास आघाडी आणि महायुतीमध्ये प्रामुख्याने निवडणूक पार पडली होती, परंतु काल प्रशासनाने सायंकाळी सहा साडेपाच वाजेपर्यंत जी आकडेवारी जाहीर केली होती त्यामध्ये आणि सकाळी प्रशासनाने ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीमध्ये तब्बल दोन हजार मतांनी वाढ झालेली आहे, अशी तफावत असल्याचं मतदारांचा आरोप आहे. त्यामुळे याचा जाब विचारण्यासाठी जे मतदार आहेत ते स्ट्रॉंग रूम जवळ जमा झाले होते, परंतु हा जो प्रशासकीय विषय आहे तो प्रशासकीय लेवलला समजून घ्यावा असं तिथल्या स्थानिक बंदोबस्तात असलेल्या पोलिसांनी सांगितलं. त्यामुळे मतदार आणि पोलीस यांच्यामध्ये वादावादी देखील प्रकार घडला. त्यामुळे जे तक्रारदार होते त्यांनी मोठ्या संख्येने त्या आष्टा आष्टा येथील स्ट्रॉंग रूम बाहेर गर्दी केलेली आहे. या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. प्रशासनाने ही तफावत कशी जाहीर केली याचा खुलासा होत नाही तोपर्यंत येथून हटणार नाही अशी येत्या जमा झालेल्या नागरिकांनी मतदारांनी आता भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी स्ट्रॉंग रूम स्ट्रॉंग रूम बाहेर मोठा पोलीस फौजफाटा एसआरपीएफचे तुकड्या देखील तैनात करण्यात आलेले आहेत. नम्रता,
स्ट्रॉंग रूम बाहेर खरं तर सगळ्या राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्यांना पहारा देण्याची परवानगी होती. असं असताना जो आरोप केला जातो, म्हणजे पारदर्शकता हा हेतू सांगितलेला होता निवडणूक आयोगाने, मात्र हे अशा प्रकारचे गोंधळ होत असतील तर करणार काय?
नक्कीच आहे, कारण की प्रत्येक पक्षाच्या आपल्या प्रतिनिधींनी या ठिकाणी स्ट्रॉंग रूम बाहेर थांबावं असं निवडणूक आयोगानं सांगितलं होतं, परंतु प्रशासनाच्या यामध्ये गलथानपणा असल्याचं पाहावयास मिळतं. कारण की आष्टा नगर परिषदेने काल जी आकडेवारी जाहीर केली होती त्यामध्ये सकाळी ऑनलाईन जाहीर केलेल्या आकडेवारीमध्ये तफावत आहे.
हम्म
इथे जमा झालेल्या नागरिकांचं असंच म्हणणं आहे की आकडेवारी द्यायची होती तर संपूर्ण आकडेवारी द्यायची होती, आकडेवारी देण्यामध्ये गडबड का केली अशी देखील आता आरोप यांच्यावर केला जातोय. साडेपाच वाजेपर्यंत जी आकडेवारी होती, साडेपाचला गेट बंद केल्यानंतर जे गेटच्या आत मतदार होते त्यांचं मतदान सात साडेसात सात वाजेपर्यंत सुरू होतं. त्यानंतर संपूर्ण आकडेवारी देणं जाहीर जाहीर करणं गरजेचं होतं, परंतु प्रशासनाने सहा वाजता जी टक्केवारी आहे आष्ट्याची ती जाहीर केली होती, परंतु संपूर्ण जे मतदान प्रक्रिया पार पडली त्यानंतर जी आकडेवारी सकाळी ऑनलाईन जाहीर केली त्यामध्ये दोन हजार मतांनी वाढ झालेली आहे.
हम्म
ही दोन हजार मतं कोणती आहेत, त्याची वाढ कशी झाली, असा जो गोंधळ आहे तो आता या ठिकाणी निर्माण झालेला आहे. जे या ठिकाणी नागरिक जमा झाले त्यांचा हाच आक्षेप आहे, जी वाढलेली दोन हजार मतं आहेत ती कधी झाली, त्याचं टायमिंग काय आहे आणि ते कोणत्या बूथवर झाली याचा प्रशासनानं खुलासा करावा अशी मागणी आता येथे जमा झालेल्या नागरिकांकडून सुरू आहे. नम्रता,
नाही, हे अतिशय चिंताजनक आहे, कारण निवडणुका झालेल्या आहेत, टक्केवारी समोर आल्यानंतर आता स्ट्रॉंग रूम बाहेर असा गोंधळ करून टक्केवारीच्या संदर्भात शंका घेणं, तिथल्या काही कार्यकर्त्यांशी काही बोलणं झालं का? नेमकं त्यांना म्हणायचं काय? जर निवडणूक आयोगावर त्यांचा आक्षेप असेल तर स्ट्रॉंग रूम बाहेर गोंधळ घालण्यात काय अर्थ आहे?
नक्कीच जर आपण पाहिलं तर त्या इथे जे जमा झालेले नागरिक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे की हा प्रशासनाचा गोंधळ असताना या ठिकाणी जे स्ट्रॉंग रूम बाहेर जमा झालेले नागरिक आहेत त्यांचं देखील असंच म्हणणं आहे की ही आकडेवारी जी जाहीर केलेली आहे ती अशी कशी केलेली आहे. ज्या मतदान बूथवरती जी नागरिक मतदार जे साडेपाच नंतर जमा झाले होते त्यांचे किती टक्के मतदान झालेलं आहे आणि साडेपाच नंतर जी प्रशासनाने आकडेवारी जाहीर केली होती त्यामध्ये तफावत का दिसते?
हम्म
जी ज्या बूथवरती मतदान हे दोन हजार वाढलेलं आहे तो बूथ क्रमांक कोणता आहे, त्याची जे मशीनी आहेत त्या मशीन आहेत त्या व्यवस्थित आहेत का, हे पाहण्यासाठी देखील नागरिक जे आहेत स्ट्रॉंग रूम बाहेर जमा झालेले आहेत. तसेच आष्टा नगर परिषदेचं जे प्रशासकीय कार्यालय आहे त्या ठिकाणी देखील काही नागरिक मोठ्या संख्येने जमा झालेले आहेत.
हम्म
जी दोन हजार मतांची तफावत आहे ही मतं आली कुठून, ते कोणत्या बूथवरती केली गेली आणि ती किती वाजता झाली हेचा खुलासा प्रशासनानं करावा. या प्रमुख मागणीसाठी आता ही जी नागरिक आहेत ते जमा झाले तर प्रामुख्यानं पाहाव्यास मिळतं.
प्रशासनाकडून या संदर्भात कशी प्रतिक्रिया येते?
नाही ना बरं, अजून प्रशासनाने याबाबत कोणतीही ठोस अशी भूमिका जाहीर केलेली नाही, कारण की या ठिकाणी मोठा जमाव आहे तो जमलेला आहे, त्यामुळे प्रशासनाचं अद्याप जे म्हणणं आहे ते समोर आलेलं नाही आहे. हा जो या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त देखील तैनात करण्यात आला आहे. जे नागरिक आहेत त्यांची पहिला समजूत करण्यात या ठिकाणी प्रशासनाकडून प्रयत्न सुरू आहे. प्रशासनाच्या अधिकृतरित्या अजून याबाबत कोणतीही भूमिका समोर आलेली नाही आहे. आपण जिल्हाधिकाऱ्यांशी देखील संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, परंतु अद्याप या ठिकाणी कोणतीही प्रशासनाची भूमिका जी आहे समोर आलेलं दिसून येत नाही. नम्रता,
स्वप्नील, इथे फक्त राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचेच कार्यकर्ते आहेत की स्ट्रॉंग रूम बाहेर ज्या पद्धतीने सर्वपक्षीयांना पहारा देण्याचं जे परवानगी दिली होती त्यानुसार सर्वपक्षीय कार्यकर्ते दिसत आहेत?
या ठिकाणी आष्टा शहर विकास आघाडी आणि महायुती यांच्यामध्ये ही खरं तर प्रामुख्याने लढत पाहावयास मिळाली होती. या ठिकाणी जे संमिश्र जे मतदार आहेत आणि जे कार्यकर्ते ते दिसून येतात, एकाच ठराविक पक्षाचे आहेत असं दिसून येत नाही, सर्वच पक्षाचे या ठिकाणी कार्यकर्ते आल्याचं पाहावयास मिळत आहे. नेमकं झालं काय, घडलं काय, कारण की अशी कोणतीच हे नाही आहे की दोन हजार मतं वाढतात, म्हणजे अत्यंत चिंताजनक आणि खळबळजनक घटना आहे. सर्वच पक्षांना याची चिंता आहे की कोणत्या पक्षाची मतं वाढलेली आहेत, हे दोन हजार जे मतदार आहेत ते कुठले होते, आष्टा शहरातले होते की बाहेरचे होते, कारण की सांगलीमध्ये तासगाव आणि ईश्वरपूरमध्ये बोगस तसेच पलूसमध्ये देखील बोगस मतदान झाले, त्यामुळं वादावादी प्रकार घडला होता, हाणामारी देखील प्रकार घडला होता. आष्टामध्ये अशाच प्रकारचं बोगस मतदान हे झालेलं आहे का अशी देखील शक्यता शक्यता वर्तवली जात आहे. दोन हजार जे मतदान वाढलेलं आहे ते कोणते नागरिक आहेत, ते आष्टा शहरातलेच आहेत की ग्रामीण भागातले आहेत, बोगस मतदान आहे, यावर कोणतीच अद्याप भूमिका जी आहे ते समोर आलेली नाही आहे. त्यामुळे सर्वपक्षीय कार्यकर्ते या ठिकाणी जमा झालेले आहेत. हे नेमकं काय प्रकरण आहे, मतदान वाढलं कसं, याचा खुलासा जोपर्यंत प्रशासनावर होत नाही तोपर्यंत ही जी चिंता आहे ती मिटणार नाही, हा जो गोंधळ आहे तो मिटणार नाही. नम्रता,
स्वप्नील, कधी आणि कसं लक्षात आलं की हे दोन हजार मतदार वाढलेले आहेत?
काल सायंकाळी साडेपाच वाजतेपर्यंत जी मतदानाचे मतदान झालं होतं त्यानंतर सहा वाजण्याच्या सुमारास जिल्हा प्रशासनाने आजच्याची जी नगर परिषदेची मतदान झालं होतं त्याची आकडेवारी जाहीर केली होती. परंतु त्यानंतर सकाळी मात्र जे ऑनलाईन पोर्टलवरती जी मतदान आकडेवारी जाहीर केली त्यामध्ये दोन हजार तफावत दोन हजार मतांची वाढ झाल्याची जी तफावत आहे ती काही कार्यकर्त्यांच्या लक्षामध्ये आली. काय जी भूमिका आहे जी प्रशासनाने मांडली होती त्यामध्ये ही आकडेवारी वाढली कसं असं काही जणांनी विचारणा केलेली आहे, परंतु याबाबत प्रशासनाला कोणतीही ठोस अशी भूमिका सांगता आली नाही. त्यामुळे नेमकं काय घडलं हे पाहण्यासाठी जे गावातील ग्रामस्थ आहेत, नागरिक आहेत, ते आष्टा नगर परिषदेच्या बाहेर आणि स्ट्रॉंग रूमच्या बाहेर जमण्यास सुरुवात झाली. परंतु ही जी आकडे वाढलेली आकडेवारी आहे याचं अद्याप कोणाला कुठल्याच पक्षाच्या कार्यकर्त्यांना माहिती नाही की अद्याप ही दोन हजार मतं वाढली कशी आणि ती कुणी वाढवली किंवा प्रशासनाचा हा भोंगळ कारभार होता का, प्रशासनाला माहित नव्हतं का, किंवा काल सायंकाळी जे प्रशासनाने माहिती जाहीर केली त्यामध्ये गडबड का केली, संपूर्ण मतदान प्रक्रिया पार पडल्यानंतर ही आकडेवारी जाहीर का केली नाही, असे अनेक प्रश्न सध्या अनुत्तरित आहेत. याचाच उत्तर मिळवण्यासाठी आता ही जे आपण गर्दी बघतोय की सध्या आता स्ट्रॉंग रूम आणि आष्टा नगर परिषदेबाहेर मोठ्या संख्येने नागरिक आणि ग्रामस्थ जमल्याचं पाहावयास मिळतं. नम्रता.
नाही, अगदी हे एवढ्या मोठ्या प्रमाणात आता गर्दी झाली आणि असं चित्र आता जे दिसतंय त्यानुसार कार्यकर्त्यांची संख्या वाढतच चाललेली आहे. पोलीस बंदोबस्त कसा आहे इथे स्वप्नील?
बरोबर आहे नम्रता, या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. स्वतः पोलीस अधीक्षक संदीप घुगे देखील आता त्या घटनास्थळी पोहोचत आहेत. या ठिकाणी एस आर पीच्या तुकड्या आणि दंगल नियंत्रण पथकाची ज्या तुकड्या आहेत त्या देखील तैनात करण्यात आलेल्या आहेत, कारण की हा जो गोंधळ आहे तो जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत इथून हटणार नाही अशी येथील भाग या भागातील जमलेल्या नागरिकांनी भूमिका घेतलेली आहे. त्यामुळे स्ट्रॉंग रूमला कोणत्याही प्रकारचा धोका पोहोचू नये, या ठिकाणी नागरिक मतदार जे आहेत ते घुसू नयेत आतमध्ये, यासाठी कार्यकर्ते जे पक्षाचे आहेत ते कोणत्याही प्रकारच्या ठिकाणी धोका निर्माण करू नये त्यासाठी सांगली जिल्हा पोलिसांकडून खबरदारी घेण्यात येत आहे. जो राखीव पोलीस आहे, बंदोबस्त आहे, तो देखील आता आष्ट्याकडे रवाना करण्यात आलेला आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने पोलीस तैनात करण्यात आले आहेत. कोणताही अनुचित कायदा कुणी हातात घेऊ नये, स्ट्रॉंग रूम जवळ कुणी जाऊ नये असं आवाहन देखील सांगली पोलिसांनी केलेलं आहे. जो गोंधळ आहे तो कार्यकर्ते आणि जे निवडणूक आयोग आहे त्यांच्यामध्ये तहसीलदार तहसीलदार आहेत ती भूमिका मांडतील. जिल्हाधिकारी देखील याबाबत आपली खुलासा ते व्यक्त करतील, परंतु कोणत्याही नागरिकांनी स्ट्रॉंग रूमला कोणत्याही प्रकारचा धोका पोहोचवू नये असं आवाहन पोलिसांनी केलेलं आहे आणि या ठिकाणी कोणतेही कार्यकर्ते घुसू नयेत यासाठी तगडा पोलीस बंदोबस्त देखील या ठिकाणी तैनात करण्यात आलेला आहे. तसेच या ठिकाणी जे असणारं स्ट्रॉंग रूम आहे ते सध्या सुरक्षित आहे. स्ट्रॉंग रूम पासून शंभर मीटर बाहेरच या कार्यकर्त्यांना पोलिसांनी थांबवून ठेवलं आहे. त्यामुळे कोणताही कार्यकर्ता स्ट्रॉंग रूमच्या आतमध्ये घुसल्याचं तरी दिसून येत नाही. नम्रता.
नाही, नक्कीच स्वप्नील, तुम्ही सांगता त्याप्रमाणे हा प्रकार खरोखर गंभीर आहे. ही खरोखरच जर दोन हजार मतं जर वाढलेली असतील तर सगळ्याच पक्षांसाठी चिंतेची बाब आहे, कारण कुठल्या पक्षाची मतं वाढली आहेत, कशी वाढली आहेत हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. अर्थात प्रशासनाकडून अद्याप कुठलीही गोष्ट स्पष्ट करण्यात आलेली नाहीये. स्ट्रॉंग रूम बाहेर ही एवढ्या मोठ्या प्रमाणात जर गर्दी होत असेल तर तिथली सुरक्षा धोक्यात आलेली, धोक्यातही येऊ शकते स्वप्नील, त्या दृष्टीने प्रशासनाचे काय प्रयत्न सुरू आहेत?
बरोबर आहे नम्रता. नक्कीच नम्रता, जे स्ट्रॉंग रूम आहे त्याची जबाबदारी संपूर्णपणे आता पोलिसांची आहे, कारण की एकवीस तारखेला मतमोजणी जी पार पडणार आहे. अद्याप अठरा ते एकोणीस दिवस शिल्लक आहेत. कालपासूनच या पोलिसांच्या वरती आता ह्या स्ट्रॉंग रूमचा ताण आलेला आहे. जिल्ह्यातील तासगावमध्ये जी घटना घडली होती त्यानंतर तासगावमध्ये स्ट्रॉंग रूम सुरक्षित ठेवणं ही प्रामुख्याने जबाबदारी पोलिसांची होती. त्यामुळे सांगली जिल्हा पोलिसांचा जो अतिरिक्त बंदोबस्त आहे तो काल रात्री तासगावकडे पाठवण्यात आला होता. स्वतः पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारावकर या रात्री उशिरापर्यंत तासगावमध्ये तळ ठोकून होत्या, परंतु आष्ट्यातील हा जो प्रकार आहे तो सकाळी समोर आला.
हम्म.
त्यामुळे जो अतिरिक्त बंदोबस्त आहे तो आता आष्ट्याकडे रवाना करण्यात आलेला आहे. जी स्ट्रॉंग रूम आहे त्याची प्रामुख्याने जबाबदारी जी आहे ती पोलिसांच्यावरती आहे, त्यामध्ये कोणताही अनुचित प्रकार घडू नये.